माझ्या मुलाचे घर, संभाजीनगर. सुंदर सुंदर दादा तुझे घर, तुझ्या कर्तृत्वाला नाही रे पार. सांभाळलं कुटुंबाला, संसार थाटला, सुंदर बांधलं घर हवेच्या काठावर. किती सुंदर आहे रे तुझे घर, बघून अभिमानाचं उघडलं दार. बघून अभिमानाचं उघडलं दार. तुझ्या प्रयत्नाला नाही करून दाखवलं तू रे संसार. नाव तुझं जगभर, कृष्ण नाव तुझं देवासारखं. देवासारखं नाव, देवासारखं रूप, प्रयत्नाला यश मिळाला, तुला माझा आशीर्वाद. अभिमानाचं मी उघडलं दार, अभिमानाने मी उघडलं दार. तुझं सुंदर सुंदर घर, गोड गोड तुझं भाऊ कसं रे बोलन, सर्व घेतलं मिळून, संसार केला हसून खेळून. सुंदर सुंदर दादा तुझे घर, तुझ्या प्रयत्नाला नाही रे पार. उघडलं अभिमानाचं दार, तुझ्या यशाचं हो हो रे सोनं, मी डोळे भरीन तुझं रे पाहीन. तुझ्या प्रयत्नाला फळ तुला रे मिळेन, उंच शिखरावर जाशील चढून. सुंदर सुंदर दादा तुझे घर, अभिमानाने उघडलं दार. अभिमानाने दादा तुझं उघडलं दार. माझ्या मुलाचे घर बाई हवेच्या काठावर, पाहून मन झालं ग गार. मुलाचं घर, त्यावरून कविता लिहिली. कायम करा, लाईक द्या.